नमस्कार, कसे आहात सगळे? तर Madhuri's Vlogsमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहा स्वागत आहे. तर उद्या दिव्याची अमावस्या आणि गुरुपुष्यामृत याच्या पण तुम्हाला खूप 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 शुभेच्छा. तर आज माझ्या ब्लॉगमध्ये वेगळा विषय घेऊन आलेले आहे. तर त्या वेगळ्या वेगळा विषय असा आहे की मी कोल्हापूरला परवा मुलीला पोचवायला गेले होते. तर तिथं मला आलेला सुखद धक्का, अतिशय सुखद धक्का असा मला तरी वाटतो. तर आज ह्या मी तुमच्यासमोर मांडणार आहे, माझ्या माझ्या भाषेमध्ये मी तुम्हाला मांडणार आहे. आणि त्याच्यानंतर तुम्हाला जर वाटलं की बाबा तुमच्याही आयुष्यात असे काही आलेले आहेत तर तेही सांगा. तर असं झालं की आम्ही मुलीला कोल्हापूरला पोचवायला गेलो. मग गेलो आणि तिला सासरी पोचवली आणि त्यांच्याकडं जेवण बिवण हे सगळं झालं आणि आम्ही साधारण बारा साडेबाराला त्यांच्या घरी पोचलो. थोडं जेवण बिवण झाल्यानंतर आम्ही परत निघालो, तीन साडेतीनच्या दर दरम्यान निघालो. निघाल्यानंतर काय झालं की बायकांना मोह तुम्हाला माहीतच आहे. तर कोल्हापूरचं महाद्वार रोड म्हणजे हे पुण्यातली तुळशीबाग असल्यासारखंच वाटतं. तिथं सगळ्या प्रकारचे छान छान गाऊन, टॉप्स सगळं मिळतं. सगळ्या प्र वेगळ्या वेगळ्या प्र प्रकारच्या पिशव्या, बॅग, परत लहान मुलांचे कपडे. म्हणजे तुम्हालाही माहीत असेल कधी देवीला, कारण देवीला बऱ्याच सगळ्या भगिनी आपल्या जातातच. कुणाचं कुलदैवत आहे, कुणाचं किंवा कोणी ज्योतिबाला जातं तर ज्योतिबाला जाता येताना पण देवीला जातातच. तर अशा प्रकारे मी म्हटलं मला गाऊन घ्यायचे आणि माझ्या मैत्रिणीलाही गाऊन घ्यायचे होते आणि बहीणबाईंनाही गाऊन घ्यायचे होते, म्हणून आम्ही गेलो. तर मग तिथंच मस्तपैकी चार गाऊन घेतले. मग गाऊन आणि क्रशचे घेतले. हां, साधारण क्रशचे गाऊन तिथं मला दीडशे रुपयाला बसले. दीडशे रुपयाला एक गाऊन आणि गाऊन आणि क्वालिटी पण खूप छान बरं का, डेली यूजसाठी चांगले. आणि कॉटनचे पण गाऊन साधारण अडीचशे रुपयाला, पण तिथं सव्वा दोनशे रुपयाला असतात पण असे. तर मी आपली मला सांगितले होते क्रशचे घेऊन या, म्हणून मी क्रशचे घेतले आणि ते गाऊन घेतले. आणि तसंच आता आपल्याला नातवंड आहे, आपल्यासाठी जरी झालं तर आपला जीव आपल्या नातवंडात गुंततो. तर म्हटलं त्यांना फुल पॅन्ट आता आपण घेऊया, कसं डास बीस चावतात हे ते थंडी वाऱ्याचे, म्हणून फुल पॅन्ट माझ्या नातीला आणि नातवाला, जुळे आहे माझ्या मुलाला, त्यामुळं दोघांनाही आम्ही तिथं घेतले. तर ते साधारण ते गाऊन माझ्याकडं होते. आणि मग तिथं पिशवी आम्ही गेलो नव्हतो पिशवी, तर म्हटलं चला महाद्वार रोडला गेलो तर पिशवी पण घेऊया. पण हे जरा पुढं गेले, म्हटलं बरं येताना माघारी येताना पिशवी घेऊ. मग ते फुल पॅन्ट घेतल्या. तसंच ह्यांना बरमुडा घ्यायचा होता, मग बरमुडे ह्यांनाही दोन घेतले. बघा बरमुडे पण इतके छान सुंदर मिळतात डेली यूजसाठी तिथं. मग ह्यांना बरमुडे घेतले. तसंच हे म्हणले तुला काही घ्यायचं आहे का, म्हटलं आता नाही, आपण फिरूया. म्हणून ज्योतिबाच्या तिकडून तसंच परत अंबाबाईच्या रोडला आम्ही आलो. तर तिथं मला परकर मिळ दिसले, खूप छान परकर मिळाले मला तिथं. दोन परकर मी तिथं घेतले. तर सातेच परकरची उंची बिंची बघत असताना तिथं सगळं हे असं सगळं घेतलं आणि तसंच पुढं बघित पुढं गेलो. मग नातीला बांगड्या घेतल्या, हातातलं ब्रेसलेट घेतलं आणि पर पिशवी घ्यायची राहिली. म्हणून मग पिशवी घ्यायची राहिली म्हटल्यावर परत माघारी थोडंसं आलो आणि मग मस्त अशी गंगूबाई नॉन मॅट्रिक, ते इतके विनोदी होते ना आजोबा, तर त्यांनी सांगितलं की लेकीकडं जाताना कुठली घ्यावी, सुनेकडं जाताना कुठली पिशवी घ्यायची आणि आपल्या आपण जर दोन दिवस गावाला जायचं असेल तर कुठली पिशवी. इतकं सुंदर त्यांनी ते पिशवीचं वर्णन केलं की तिला मोहच होत होता की आपण ते आपोआप खरेदी केलीच जाते. इतके ते छान आजोबा होते. मग मी ती गंगूबाई नॉन मॅट्रिक ही लेकीच्या घरी जातानाची पिशवी आहे, तर ती खूप छान आहे, तर ती पिशवी घेतली मी. तर मग घेतली, मग त्यात सगळं ह्यांनी सामान टाकलं, सगळं केलं. आम्ही तसंच पुढं आलो, जरा थोडंसं काहीतरी वरचं वरचं खाल्लं आणि आम्ही आता निघूया म्हणलं. म्हणून मग निघालो आणि साधारण घरी आलो. घरी आले आम्हाला वाटले साधारण बारा साडेबारा झाली. साडेबाराला घरी आलो. साडेबाराला घरी आलो, बाकी सगळं आवरलं. आता झोपायच्या वेळेस म्हटलं पिशवी बघूया. पिशवी बघितली तर त्यात गाऊन नाही. अरे चा म्हटलं, चार गाऊन घेतले, त्याचे सहाशे रुपये झाले. जीव असा तुळतुळ तुळतुळ इतका झाला, कुठं राहिले, कुणापाशी राहिले, कसे राहिले, आता कसं करायचं. आणि ह्याचं सगळं पेमेंट जे होतं ते आम्ही गुगल पेनं केलं होतं. त्यामुळं आता काय करायचं. परत फोन नंबर बघितले तर ते यू पी आय नंबरमुळे फक्त पुढचे डिजिटल दिसत होते, कुणाचाही नंबर दिसत नव्हता. मग आता रात्री साडेबारा तर काही करू शकत नाही, फक्त एक गौरी कांबळे म्हणून आहेत त्यांचा तेवढा फुल मोबाईल दिसत होता. म्हटलं बरं जाऊया आपण सकाळी सकाळी तरी. त्यामुळं पण रात्रभर चल बिचल चल बिचल, बघा एका रुपया आपण कमवलेला असतो, सहाशे रुपये असे घालवून बसले मी. माझा जीव इतका की मला झोप नाही पहाटेपर्यंत, पण आता इलाज नाही, काय करणार, इतकं तळमळ जीव करत होता. मग सकाळी जरा उठायला उशीर झाला, मग सकाळी उठले आणि त्या ताईंना फोन केला, पण त्यांनी आधी सुरुवातीला दोन वेळा काही उचलले नाहीत. म्हटलं आता ते कामात असणार हे, ते दिवसभर सगळ्यांचा व्याप म्हणल्यावर असू द्या म्हटलं, आता काय करायचं. मग साधारण दोन तीन फोन झाले, मग काय नाद सोडून दिला. हे म्हणले सोडून दे आता, जाऊ दे. काय असं पण वाटलं की एकदा परत कोल्हापूरला जावं बसनं, कारण निम्म तिकीट आहे ना महिलांना. पण हे म्हणले अगं ते मिळेल अशातला भाग नाही, म्हणजे परत तू हे सहाशे जाणं येणं मानसिक त्रास ह्याचे सगळं मिळून हजार रुपये जातील, त्याच्यापेक्षा नको. मग बरं म्हणलं जाऊ दे, असं झालं. पण त्या मॅडमचा, त्या गौरीताईंचा फोन आला, म्हणले काय झालं, क-, कोण आहे तुम्ही, काय म्हणलं असं असं ताई तुमच्याकडं मी काल परकर घेतले आणि अहो ते समोरचे जे आहेत ना, तर ते तो जो फोन होता तो त्यांच्या मुलीनं उचलला होता. मग ते मी नुसतं गाऊन म्हणल्याबरोबर त्या म्हणल्या, तिने विचारलं आईला, आई अगं काल काय गाऊन कोणाचे राहिले ते का? तर ते आई लगेच कामात होती, ती म्हणाली अगं हो राहिलेत आणि ते ह्याच्यावर राहिलेत, आपल्या दुकानातच ठेवलेले आहेत. इतका आनंद झाला म्हणू. आणि सगळ्यात आनंदापेक्षा त्या लक्ष्मीला मला साष्टांग दंडवत करावा वाटतो की हल्ली ह्या जगामध्ये बघा, काल दुपारी साधा परवा पाच साडेपाचला मी खरेदी केलेली, दुसऱ्या दिवशी मी नऊ वाजता त्यांना नऊ साडेनऊच्या दरम्यान त्यांचा फोन आला की आहेत असं कोण हल्ल्या हल्ली जगामध्ये आहेत अशी काही लोकं. पण मला हा सुखद अनुभव होता, धक्का होता, कारण हे गाऊनसारखी गोष्ट माणूस काय हे करतं. तर म्हणल्या ताई आहेत हं, काळजी करू नका तुम्ही, मी माझ्यापाशी सुखरूप आहे, तुम्ही घेऊन जावा. मग म्हणलं आभारी आहे म्हणलं, मला खरंच तुमचं कौतुक आहे म्हणलं एवढं. ते म्हणले अहो आम्ही देवीच्या त्या दारात काम करतो, आम्हाला असं नाही करून, आम्ही कष्ट करून खाणारी माणसं आहेत आणि प्रामाणिकपणे आम्ही धंदा करतो, त्यामुळं आम्हाला यश मिळतं, आम्हाला पैशाचं हे आहे म्हणले, तुमचाही कष्टाचा पैसा आहे आणि आम्हालाही कष्टाची त्या एक रुपयाची किंमत आहे म्हणले, कुणाचं तरी आम्हाला असं नको म्हणले सासर. म्हणलं ताई नमस्कार, मी तर लांबून येते, तुम्ही माझ्यापेक्षा वयाने मोठे आहात, तरी पण तुम्हाला इतका दिवसभर दमून तुम्ही व्यवसाय करता, पण एखादं जर माणूस असतं तर नाही म्हणलं असतं ना. तर नाही म्हणल्या असू द्या, तसं काही काळजी करू नका. बरं म्हणलं, मी माझे जावई येतील त्यांच्याजवळ द्या. तर म्हणल्या हो हो. मग मी आमच्या जावयांना फोन केला, तेही बिचारे कंपनीत चालले होते, त्यांना रिक्वेस्ट केली, म्हटलं आता माझ्या आमच्यामुळं तुम्हाला थोडा त्रास होतोय खरं, तुम्ही अकरा साडे अकराच्या पुढे जावा आणि तेवढे गाऊन त्या ताईंकडनं घेऊन या. मग बरं म्हणले. मग ते गेले आणि गाऊन त्यांनी आणले आणि आता कुरिअर केलंय, उद्यापास उद्या किंवा परवा माझ्यापर्यंत ते पोचतील. तर असा हा सुखद अनुभव माझ्या आयुष्यात पहिल्यांदाच, लोकांचे मी काही काही ऐकलेले होते, पण तो मला स्वतःला अनुभव अनुभवता आला आणि ह्याचा आनंद खूप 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 आनंददायी आहे. तर हल्ली या जगामध्ये खरं सांगू का, इतकी छान प्रामाणिक लोकं आहेत म्हणून हे पुण्य पण पुढं छान चालू आहे आणि त्या बिचारीचं सगळं छान छान चालू दे, माझा तिला आशीर्वादच असेल त्यांना, त्या ताईला, त्यांच्या मुलीला, की तिचं सगळं छान होऊ दे. तर हा असा सुखद अनुभव मला तुमच्यापर्यंत मांडावासा वाटला म्हणून मी माझ्या शब्दात तुम्हाला सांगितला. तुम्हाला कसा वाटला? तुमच्याही नश असे काही अनुभव आलेत का? तर खरं कोल्हापूरची माणसं म्हणतात ना, कोल्हापुरी जगात भारी म्हणतात ना, तो खरंच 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 आहे. लोकं फार चांगली आहेत, प्रामाणिक आहेत. तर ह्या कोल्हापूरकरांना, माझी लेकही कोल्हापूरला दिलेली आहे, तर ह्या कोल्हापूरकरांना माझा साष्टांग दंडवत. अंबाबाईच्या माते त्या बिचारीचं कल्याण होऊ दे असंच मी लक्ष्मीच्या चरणी प्रार्थना करते.